आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपल्या या करवीर नगरीमध्ये महिला पतंजली योग समितीच्या माध्यमातून भव्य असे महिला संमेलनाचे आयोजन केलेले आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून या कार्यक्रमाला महिला भगिनी उपस्थित राहणार आहेत. जवळजवळ दहा हजार भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि या सगळ्या माता भगिनींना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना आरोग्याच्या टिप्स देण्यासाठी, योगाचं मार्गदर्शन करण्यासाठी परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज प्रत्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सकाळी नऊ वाजता गांधी मैदानावर हा कार्यक्रम सुरू होईल. कुंकुमार्चनाने या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत आणि त्याच्यानंतर परमश्रद्धेय स्वामी रामदेवजी महाराज त्याचबरोबर महिलांना मार्गदर्शन करणाऱ्या योगाच्या मा माध्यमातून महिलांनी आरोग्य कसं चांगलं ठेवावं याच्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या महिला मुख्य केंद्रीय प्रभारी डॉक्टर साध्वी देवप्रियाजी याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या कोल्हापूर शहरातले बरेच प्रतिष्ठित मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यासाठी महिला पतंजली सज्ज आहे. आठ मार्चला मी आवाहन करते कोल्हापूर जिल्हा आणि आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातील लोकांना की या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि श्रद्धेय महाराजांचा आशीर्वाद घ्यावा.
प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारी, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.